नमस्कार. बातमी आहे पावसासंदर्भात. त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, नाशिक या परिसरामध्ये मुसळधार पावसाचा जो जोर वाढलेला आहे 2 दिवसापासून आणि त्याचाच हा परिणाम म्हणून आज गोदावरी नदीमध्ये पुन्हा एकदा पाण्याची वाढ झालेली आहे आणि या वाढलेल्या पाण्यामुळे चांदोरी परिसरातील खंडेराव महाराज मंदिर आणि सभामंडप हा पाण्याच्या पूर्ण वेढ्यामध्ये सापडलेला आहे. तसंच सभामंडपाच्या आतमध्ये पाणी आता जेमतेम घुसलेलं आहे. तसेच हेगडी प्रधान मंदिराच्याही आतमध्ये पाणी गेलेलं आहे. त्याचप्रमाणे गोदावरी नदीच्या वाढत्या पाण्यामुळे आणि वाढत्या प्रवाहामुळे चांदोरीपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेले नांदूर मध्यमेश्वर धरण विसर्ग आज दिनांक 3/8/2022 रोजी सकाळी 3/8/2024 रोजी दुपारी 4 वाजता 11,153 क्युसेस वेग होता, परंतु पावसाचा जोर वाढल्यामुळे आज संध्याकाळी 6 वाजता 7,777 क्युसेसने हा त्याच्यात वाढ करून एकूण 18,930 क्युसेस करण्यात येत आहे. तरी चांदोरी परिसरातील, गोदाकाठ परिसरातील सर्व गावांना, गोदाकाठ परिसरातील नागरिकांना नदीकिनारी जाऊ नये. पाण्याची पातळी वाढल्याने नागरिकांनी त्या ठिकाणी फोटो काढण्यास किंवा पाणी पाहण्यास गर्दी करू नये व सतर्क राहावे, पाण्याची काळजी घ्यावी व हा पावसाचा जोर जर असाच वाढला तर अजूनही पाणी वाढण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. चांदोरी परिसरात जरी मुसळधार पाऊस नसला, भुरभुर पाऊस असला तरी चांदोरीपेक्षा वरती असलेले त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, नाशिक या परिसरामध्ये पावसाचा जोर जेमतेम आहे आणि तो त्याच परिस्थितीमुळे चांदोरीमध्ये पुराचं पाणी या ठिकाणी गोदावरी नदीमध्ये वाढलेलं आहे. त्याची नोंद सर्वांनी घ्यावी. धन्यवाद.